म्हाताऱ्याला जेवता येत नाही धड, तर घरी गप बसायचं ना.
अशा लोकांना पब्लिक प्लेसमध्ये कसं काय आणतात काय माहिती.
बाळा, तू पाठीमागे काही सोडून चाललायस का?
नाही काका.
नीट बघ, पुन्हा एकदा आठव, तू पाठीमागे काहीतरी सोडून चाललायस.
नाही काका, मी काय नाही ठेवून चाललो.
तू या जगातल्या मुलांसाठी एक चांगला धडा सोडून चाललायस.
पापा मेरी जान हरदम रखना, अब हाथ ये सर पर तुम।
लहानपणी आपले आई वडील आपल्या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतात. जेव्हा ते म्हातारे होतात तेव्हा आपण त्यांची काळजी घेतली पाहिजे.
ये रास्ते मेरे लिए.